मित्रांनो नमस्कार. बघा आज वगैरे पाहुण्याचं आज वालूग आहे, लय जोरात बेत आहे. तुम्हाला सांगतो पुजारी सगळे आली ती सकाळ धरणं मंडप बिंडप ठोकला, इकडं चूल मांडले तुम्हाला दावतो बघा आता. बघा इथं बोकड तुम्हाला सांगतो काटून ठेवलं या. बघा हे हळद मीठ ते सगळं लावून ठेवलंय. तिकडं काळीच बोका आहे, खोबरं मसाला, तिकडं चूल आहे बघा, मांद तलाय टाकलंय आता इकडं जाळान लावलंय, धाड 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 जाळ लागला या. हे सगळी आहे ती बघा आज.
नाही
आज गाव कुठलं पाहुणा?
कुरंदवाडी.
कुरुंदवाडी. आय मग आपल्याच इलाक्यातला काय टेन्शन नाही, जर बिर तरसवाडी हाय ना. आज जबरदस्त बेत आहे बघा इकडं वालू काय हो कार्यक्रम. आजकाल वालूक कुठं होत नाही तर पण आता जुनी माणसं आहे ती तोपर्यंत आहेत. जुनी माणसं संपली का वालूक पुन्हा राहते का नाही काय माहित. होय राहतील का, राहील का ही पिढी चालवल का? चालवल ना?
ही बंद होऊ शकत नाही, बंद होऊ
नाही ना हो,
कवाल नाही.
यांनी चालवलं पहिलं आता.
ना चालवायचं त्याला काय आता
आ- आबा आहे म्हणून यांनी घातले, यांनी तोंडात सांगू द्या.
नाही आबा येतं म्हणून घातला.
आबा आहे म्हणून तिकडून आबा हिदार आली ती इंदोरवर नाही काय येते ती.
नाही नाही ते आम्हाला तर माहितच नव्हतं ना, आम्ही कधी बघितलंच नाही केला ते पहिल्यांदाच आहे.
हा मग ती सांगतोय काय, जुनी माणसं आहे ती तोपर्यंत शिकलं पाहिजे, इंटरेस्ट पाहिजे त्यात, बरोबर आहे ना? जे देवाचं आहे ते केलं पाहिजे, करणं गरजेचं चालवलंच पाहिजे हो.
नाही, पण हे करणं गरजेचं आहे.
करणं गरजेमध्ये आपण त्यात रिस्क घेतली पाहिजे त्यात. बघा जाळ लागला, अहो मामा जाळ सारा गिराव.
जाळ आहे का आता जाळ जाळवाले मामा.
इकडं काय आहे? खान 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 शिजायच कधी जरा पुढं दुसनी जमान द्या बघून आलं.
हाय हाय जाळ हाय चांगला आहे. हा
अण्णा मग काय बंडा बेंडर लावून आज टाईट आहे.
काय नाही चाललंय की आता भावांचा भावांचा कार्यक्रम म्हटलं करायला पाहिजे की.
आलाय आलाय बाबाच्या कार्यक्रमात हजर आहे
पाहिजे की मोठा भाव आहे म्हणल्यानंतर
पाहिजे. मग काय
ए अंगाला असं असं अंगाला.
बेत जोरात झाला पाहिजे, दमान अंगावर तेल होत.
आता हातांतर
दमान दमान टाकलं बघा तुम्हाला सांगतो. घ्या फडक्यानं हळवा खान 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 धरान हो द्या
पाण्याचे कळशी आणा, पाण्याचे
बस ते
तेलात नाही एकदा
कळशी आणा कोणतरी आता. पाणी होता राहिले.
नाही तुम्ही फडक्यान धरा, त्याशिवाय तुम्हाला अंदाज गावणार नाही त्याचं.
मोफत तुम्हालाच धरावं लागतं, तुम्हाला अंदाज गावत नाही हलवायचं.
खालचं वर वरचं खाली हो द्या. तेल लागलं म्हणजे वापन हे होतंय, काय अडचण नाही.
गँग जबरदस्त जमली हा.
होय होय
बस टाका
गडी कसलाय खुपशा खुपशा नुसतं जळणं पुरवायला, नादच करायला नाही.
टाका काळी सर काही सोडा नको काय सोडा टाका ते टाका वर.
जरा हलवा थोडं.
त्यांनाच
हे ते
इटा इटा माहित नाही त्या का? ही असं असतंय. ही इंदोरला राहिलेला ही इंदोरला
अखंड इटा म्हणती मी.
अखंड येत आहे.
राहिलेला परिणाम आहे. ही गावात रा- हा तुला जाईल तिकडं माती पडेल.
बसेल का?
नाही बसत.
नाही बसत नाही, त्याला मोठं लागतंय जाकान.
नाही बसत.
जाकान नाही का मोठं? आणा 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 जाकान आणा, ए, जाकान आणा.
आणते ते आणते ते.
लागलंय बघा धाड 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 जाळ लावलाय. तुम्हाला सांगतो आता हे दहा मिनिटं या सगळं निबार गरम वाफा मारतय या जाळ. जरा वाऱ्यानं आज बाहेरच येतोय हो. तर इकडे इटा लावली त्या साईडला, जाळ बाहेर येतोय. पलीकडे साईडला चान्स नाही. एक लाकूड लावले तरी बघा इकडून इकडून जाळच नाही या. एका साईडनं जाळ या. पाहुण्या सकाळी उठून इटा बी साईडला ठेवले नाही त्या.
इथं कुठं ठेवायचं?
इकडे जरा साईडने लांबलं लावाय जरा, बरोबर आहे ना हो? इकडून लांब लावले असते मग चौ बाजून जाळ लागला म्हणजे मापात कार्यक्रम होतोय.
पलीकडल्या साईडने जाळ लागला असता ना.
हा एका साईडनं जाळ झाला हे. मग बरं आहे का? पाऊस पाणी आहे का नाही? आ तुम्ही काय डोंगरात राहिलेली माणसं आहे,
पाऊस पाणी कसं नसतं.
आम्ही आपलं माळा राहिलेली माणसं आहे ना. हाय का इथं एक काय तर टोका डोक्यावर टोपी आहे का?
बघा आहे का कुणा डोक्यात?
ही दोन दोन सुटली तर बाकी आहे कुठं?
बुडकी
राईट बोलला बघा तुम्ही. म्हणजे माणसं इसरत चालली हो. पहिले जी जुने सारी येते का सगळे इसरत चालली. जुनं पो जुनं पोशाख हे सगळं इसरत चालली ती.
जुने इसरायला लागले, जुने जपलं पाहिजे हो. जपलं पाहिजे हो.
हम्म मामान काढली बरं का टोपी.
नाहीच किती पुजारी म्हणल्यावर ती राव ठेवावंच लागतं. असं म्हणून नाही चालत.
काय चाललंय मग?
काय चालणार आहे आता? चालू आहे की मटण शिजवायचं.
मटन शिज बाई एवढ्या लांब वरण मटन शिजतंय काय? जरा जाळ बिळ तसं खाल्ला काय? लय जाळ बाहेर यायला लागला हे. ढकलून फोडत तसंच राहते हो. पाणी मारा पाहिजे.
तिरकं टाकलं पलीकडल्या
नाही नाही माग जरा पाणी मारूया जरा वाळल्यावर. माग काय होतंय पेट घेत येते
पाणी मारलं की
नाही. थोडं नॉर्मल इकडे इकडे आत चाललं इकडं. आणा थोडं पाणी मारा इथं खाली खाली. हा मारा मारा. हा तिथं मारता काय होत नाही, वर जातं पेटते. हा म्हणजे आत आत जाळ लागते. माग पाणी असलं का आत लागते. आता आत लागा लागला बघा. अजून थोडं टाकायचं काय तर पाणी घ्या राहणार पेलो.
घ्यायला काय
त्यात व- हे पाणी जरा गरम करायला लावा.
हा गरम पाणी करा.
आता सगळ्या
पाणी सुटलं.
कुंडला पाणी कच
पाणी सुटलं बघ, गरम लागणार आहे ना, गरम पाणी लागा लागलं पण वाता लागणार आहे ना.
आता आपण एक व्हिडिओ बनवू द्या तुम्हाला सांग.
होय होय शंभर टक्के तुमच्यासाठी.
पाणी टोप हे करा की पाणी तापत ती टोप
हा
थांबा जरा दहा मिनिटं, दहा मिनिटं थांबा बरं का.
दोन
पैलवान काय चाललंय पैलवान?
काय नाही काय हम्म.
हा बरं आहे का? चौक मांडलाय बघा इकडं. या चिल्ल्या फेल्यांचं काय चाललंय बघा. सृष्टी काय चाललंय?
काय नाही
अंशुल काय म्हणतोय?
काय नाही, श्रुती गेम खेळतोय.
गेम खेळते?
हा.
हा कुठं ही मावशीला बोलली की तुला मावशी म्हणते बघ.
सृष्टी येते.
ते कागद काय लावला तिकडे? काय चालू आहे? स्वयंपाक चालू आहे काय? लागा
भाकरी बनवायला चालू आहे त्या गावरान तडका आज.
असं आहे काय?
बाजरी भाकरी बोकड आहे.
लागा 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 लागा. आज काय खरं नाही इकडं.
आज झणझणीत आहे.
आज तीन चार सासू एकदमच भिडली त्या चुलीला.
बघा कसं उठतंय महिला मंडळाचं काम.
महिला मंडळ दणक्यात कार्यक्रम आहे बघा. कशी भाकर बाजा लागली बघा आराव. जळान बिळान टाय टाय टोपलं गच भरलंय भाकरीन. सासूबाई पडले होते आमच्या तिकडे तोपर्यंत, थोडक्यात वाचले ना तर काय.
गावरान चुलीला भाकरीचा तडका आहे.
बरं झालंय आपलं हे आडोसा.
गावरान भाकरीचा तडका आहे.
हा गावाला बकरी येते.
चुलीचं काम आहे आज.
बघू कोणाला चांगले होते त्या, कोणाची भाकर जास्त फुगते बघू आज. भाकरी फुगू द्या बरं, तुम्ही फुगू नका म्हणजे झालं. नाही भाकरी सोबत तुम्ही फुगचाल काय मामी?
या
काय म्हणताय?
पाणी टोपात गरम करायला.
भाकरी फुगू द्या म्हणलं हो.
फुगणार ना.
फुगणार ना? जरा लागतोय का व्यवस्थित? झाडाचाच कार्यक्रम चालू आहे बघा. काही नारळ आहे, झाडं बिड आहे बघा इकडं. इलायचीच आहे, इंग्रजीच इकडं सुबाबळा ही. इकडून बघा ही कागद लावलाय, वारा अडवलं. इकडं मस्त पैकी चुलीवर बेत चालू आहे बघा. देवाचा देवाचं म्हणलं नाही असाच कार्यक्रम असतो या. रोजचा स्वयंपाक असा गॅसवर, पण ही असा ही ह्याच्या शेवट मजा नाही बघा चुली शेवट. आणि चुलीच्या भाकरी शेवट मजा नाही. काय बराबर आहे का नाही?
खरं आहे, खरं आहे.
गॅसवरच काय नुसतं गिळ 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 वायता आलाय बारा महिने खाऊन ती.
ते ते ते.
एक दिवस तर असं पाहिजे रगील झार नुसतं कालवण तेवढा आता रगील करा आरडून एखादं.
अहो, खाल्ल्यावर सांगा की
हा मग काय विषय नाही.
पितळीने खाल्लं पाहिजे असं बनवतं.
<laughs> इट बदलली का?
भाकरी तेवढे
इट बसा ना का आता तुम्ही?
होय,
सासूबाई आमच्या सासूबाई आमच्या मोठ्या झाल्या बघा आता.
भाकरी तेवढ्या कच्च्या राहून द्या.
हा भाकरी तेवढ्या कच्च्या राहून.
फुगली पाहिजे का?
भाकरी.
हम्म भाकरी नसते आज बाद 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 आज असं शिग लागली पाहिजे.
फुगली पाहिजे गच पोळी सगळी.
दोन चार पाच सात तूप लागतील.
अहो लय शंभर दोनशे लागेल.
शंभर किती माणसाचं नियोजन आहे?
अहो पाचशे माणसाचा.
पाचशे.
हा
आईला काय दुरळाच आहे मग आज.
आज बायकांनी सगळ्यांना भाकरी करून.
हा आज कशाला चौकी जण संध्याकाळी कंबारडच राहत नाही यांचं.
अहो हजार बाराची भाकरी पाहिजे, हजार बाराची भाकर पाहिजे.
मग काय बाराशे भाकर आता चौघी जण. काय यायचं अजून कोण?
अहो किती चार चारशे वाटणे येणार.
चारशे भाकरी म्हणजे थोडे झाले का?
अहो काय एक पाहिली पाहिजे,
अहो रोजच्या तीस भाकरी करून बाय आधीच वैतागलेली असती त्या.
पण आज देवामुळे साशी करणार बा.
हम्म नाही
हा देवामुळे अडचणी येत नाही हो.
आज देवच कटाळू देत नाही आज.
येत नाही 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 जरा गीत बीत लावा, जरा गीत चालू करा. येते का नाही ते गीत मामी? अहो म्हणा की जरा काय तर गीत.
दोन क दोन कडवी म्हणा की.
अहो देवाच्या दारात म्हणा.
हा का कार्यक्रम असल्या का वाटला पाहिजे हो.
ना ना ती कशाला आणलं इकडं?
हा
होय कुत्रे सुद्धा सोय करते बघा मालक, कुत्रे सुद्धा आहे बघा.
मग काय मग केलंच पाहिजे. जाळ कमी लागा लागला काय?
चला की बघूया तिकडे.
कसं आहे वातावरण बघा इकडे, झाडं बिडन झाडातच बघा भाकरी चालू नारळाच्या झाडाखाली. कसं नारळाचं फळ मस्त पैकी वातावरण आहे. पाचशे माणसं आहे म्हणा आज.
आहे ते आहे ते आहे ते पाचशे
हा
अहो शेड आलं दिंदूरवरनं पाचशे काय सहाशे होते मग.
का
काय तिघ भाव लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच एकत्र झालेलं. लॉकडाऊन मध्ये एकदा शाळेत कोणती तेव्हा
<laughs> शाळेमध्ये कोणली होती हा?
शाळेत कोणती तेव्हा एकदा एकत्र आलती. त्याच्यावर बाजाराने घरच तयार केलं. शाळेत निसाटले इकडे ताडपदरीत आली, ताडपदरीत पुन्हा हे घरच तयार झालं. नाही काय घर होत नव्हतं, काय होत नव्हतं.
नाही नाही बरोबर आहे.
पण असं कोरोना चांगलं केलं तुमचं.
कोरोना चांगलं केलं, कोरोनामुळे तर घर झालं, नाहीतर घर होत.
मग काय घर होत नव्हतं. कोरोनाची पुण्य आहे म्हणायचं. चला मग मित्रांनो, वगैरे पाहुण्याचा वालो काय असा मस्तपैकी आज संध्याकाळी हाय बेत. तर कसा वाटला व्हिडिओ? आज मटण शिजवायला ही सगळी पुजारी ही सगळी ती गँग आहे इकडं. आमच्या सासूबाईला कसा व्हिडिओ आज भाकर बिकर कशी झाली नक्की सांगा कमेंटमध्ये.